किल्ले शिवनेरी, जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागातील बेलसर येथील हॉटेल सुदामा या हॉटेलला आम्ही भेट देण्यासाठी आलेलो होतो. या हॉटेलची खासियत अशी की स्पेशल चिकन थाळी, स्पेशल मटन थाळी आणि स्पेशल मच्छी थाळी या हॉटेलची ही खासियत आहेत. साधारण जुन्नरपासून एक सात किलोमीटर अंतरावरती आपण सध्या उभे आहोत. हॉटेल सुदामा. आपण ह्या सुदामा हॉटेलच्या मालकांना देखील भेटणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, कशा पद्धतीने हॉटेल सुरू आहे आणि कशा पद्धतीने इथं व्हरायटी वगैरे दिली जाते, कशा पद्धतीने क्वालिटी दिली जाते, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत प्रशांत देखील आहे. काय चर्चा करू देत आपण पाहूयात. दादा नमस्कार.
अहो नमस्ते सर, नमस्ते.
अ, मला एक सांगा, आता हॉटेलला आम्ही आलो होतो, काय वाटतं तुम्हाला? आम्ही हॉटेलला आलो, परंतु आता इथले आम्ही चिकन वगैरे खाल्ले, अतिशय स- सुंदर अशा पद्धतीची क्वालिटी वगैरे आहे. काय सांगाल तुम्हाला ह्या हॉटेलची कल्पना कशी सुचली आणि कशा पद्धतीने हे सा साधारण सुरू आहे?
कल्पना कशी सुचली, अं, एक दोन तीन वेळा मी मंडळीच्या हाताने खाल्लं होतं, मिसेसच्या हाताने खाल्लं.
हं. बरं. हं.
खाल्ल्यानंतर तिच्या हाताची चव, चवीचा अंदाज आला. म्हटलं नाही साला आपलं ना आपण रेसमध्ये नक्की चालणार, हे माझ्या शंभर टक्के लक्षात आलं.
बरं.
आणि मग नंतर आम्ही सुरुवातच केली.
किती वर्ष झाली साधारण?
साधारण एक वर्ष झाले आता.
एक वर्ष झाले सर.
एक वर्ष झाले. एकतीस डिसेंबरला एक वर्ष पूर्ण होईल.
बरं.
आणि एकतीस डिसेंबरला सुद्धा आपण अशी स्कीम ठेवणार आहे का ज्यामध्ये वीस टक्के डिस्काउंट राहणार आहे.
स्कीम कशा पद्धतीने, म्हणजे कशी काय?
स्कीम म्हणजे कशी, व गाडी मालक असतील, बैलगाडा मालक असतील, इतर लोक असतील, यांच्यासाठी फक्त एकतीस डिसेंबर हा असा दिवस आहे का तिथं वीस टक्के डिस्काउंट दिला जाणार आहे.
हं. हं. बरं. अ, अ, कशी थाळी कशी आहे काय?
थाळी दीडशे रुपयाची थाळी आपण एकशे वीसमध्ये देणार आहे त्या दिवशी.
अच्छा. आणि आता सध्या कशी चालू?
सध्या दीडशे रुपये थाळी आहे.
बरं. मग मला एक सांगा, आता हे अ, तुमचं हॉटेल अ, म्हणजे अ, हे कशा पद्धतीने आता सध्या सुरू आहे आणि तुम्हाला कशा पद्धतीने अडचणींना सामोरं जावं लागतं, काय सांगाल? कारण हे अ, फार अ, ग्रामीण भागात आहे आणि अ, इथं प- कशा पद्धतीने ग्राहकांचा रिस्पॉन्स भेटतो काय?
हॉटेल रिस्पॉन्स ज्यावेळेस एक व्यक्ती ज्यावेळेस चार चार वेळा येते ना, तेव्हा आपण समजून घ्यायचं की शंभर टक्के रिस्पॉन्स आहे. आणि तशी काही अडचण नाही. अं, चुलीवरली गरम गरम भाकर आहे, एकदम व्यवस्थित आहे.
हं, हं.
कडक कार्यक्रम आहे म्हटलं अडचण यायचा विषयच नाही.
चुलीवरची गरम भाकर आहे.
आणि याच्यात विशेष म्हणजे कामाला कोण नाही, आई आणि मीच आहे. त्यामुळं हा कारागीर का स्वतः आपण स्वतः करतोय, त्यामुळं काही अडचणच नाही.
दोघे जण असतात. हं, हं.
का बाबा बाहेरचं आणलाय आणि त्यांनी बनवले, लय गर्दी झाली, मीठ जास्त टाकलं तर सा मिरची टाकली, हा विषयच नाही काही.
हं, हं. घरगुती पद्धतीने दिले जाते जेवण.
एकदम घरगुती. मी घरगुती म्हणजे मसालेसुद्धा घरगुती बनवले जातात, त्यामुळे कुठल्या गोष्टीची काही अडचणच नाही.
हं, हं. चला अजून आपण फिरून थोडीशी चर्चा करूया.
या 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 माऊली, या या.
हॉटेल सुदामा या ठिकाणी आपण आहोत आणि दादांनी अतिशय छान प्रकारे ही व्यवस्था केलेली आहे. अ, त्यांच्या शेतामध्येच आहे दादा हे?
येस येस, एकदम शेतामध्येच आहे.
अ, किती किती गुंठ्यामध्ये केलं आहे सर?
अकरा गुंठ्यामध्ये, अकरा गुंठ्यामध्ये नियोजन आहे.
अकरा. बरं. हां, कशा पद्धतीने तुम्हाला ही कल्पना तुम्ही मगाशी सांगितलं सुचले, परंतु अ, ही उभारणी करताना काही अडचणी आल्या का तुम्हाला?
आ- अडचणी खूप आल्या, भरपूर अडचणी आल्या.
काय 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 सर?
भांडवल लांब म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण म्हणतो ना असं, शेवटी थोडंफार क्षेत्र इकावं पण लागलं.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां. बरं.
पण आता चाललंय व्यवस्थित चाललंय, काही अडचण नाही.
म्हणजे आर्थिक अडचणीतून तुम्ही हे करता करते पुढं.
हा, आर आर्थिक अडचण तर शंभर टक्के येणार याची शंकाच नाही.
अच्छा. हां, हां. काय सांगाल आता? हं.
आणि जी फॅमिली ती फॅमिलीसाठी सुद्धा जी आठ दहा जणांचा जो ग्रुप असेल त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल, हा स्पेशल व्यवस्था केलेली आहे आणि काम चालूच आहे तसं काम.
बरं. इकडं स्पेशल व्यवस्था केलेली आहे. चला पाहूयात आपण ते देखील. बरं. वाघाची भीती वगैरे आहे का दादा इकडे काय?
अहो वाघ वाघ काय करतोय हो? फक्त तुम्ही मजबूत आणि व्यवस्थित राहिलं ना, काही वाघ करीत नाही.
अच्छा. हां, हां. बरं.
आणि तसं कंपाऊंड आहे चौबाजूने, त्यामुळे काही अडचणीचा विषयच नाही येत काय.
<coughs> अशा पद्धतीने दादांनी स्पेशल फॅमिलीसाठी ना?
हा, फॅमिली फॅमिली.
फॅमिलीसाठी दादांनी अ, एक रूम इथं आहे. इकडं पण आहे का?
हा, तिकडं पुढं एक रूम आहे आणि अजून रूमचं काम चालूच आहे.
अच्छा. बरं, बरं. म्हणजे छोट्या व्यवसायातून अ, मोठी उभारी घेणं हे याला म्हणतात खरं तर. फार मोठं साम्राज्य त्यांनी उभं केलंय. हे कोणाचंही काम नाही असं म्हणायला लागेल दादा. काय वाटतं की अ, ह्या व्यवसायामध्ये उतरताना तुम्हाला अ, क कसं म्हणजे कसं काय वाटतं की?
आणि नाही, कसं म्हणजे माहिती आहे का, हे आमची मंडळी या बाबतीत तरबेज आहे, त्यामुळं ती तिचा नाही नाद करायचं.
<coughs> बरं.
ते अं, सुरुवातीला मला सुरुवात पंधरा दिवस लई त्रास झाला, कारण ती तिने सुद्धा खूप सहकार्य असं केलं का व्हिडिओ कॉलमध्ये ती सांगायची कसं बनवायचं, काय बनवायचं, अमुक तमुक.
हं, हं. हं, हं, हं. हं.
मग त्या हिशोबाने कंटिन्यू पंधरा दिवस मी रोजचं एक एक किलो टाकून द्यायचा.
बरं, हे साधारण एक वर्ष झालं तुम्ही हे केलंय.
कारण हा एक वर्ष झालं.
परंतु ये या अगोदर तुम्ही काय करत होतात?
याआधी अं, गाया होत्या आपल्या, गाया होत्या ना इथं.
बरं. त्याच्यामध्ये परवडत नव्हतं की काय?
नाही परवडत नाही, सरकारी धोरणच नाही ना निश्चित.
अच्छा. हां, हां.
मग गायाला दुधाला परफेक्ट बाजार आहे नाही आहे, कधी कमी कधी जास्त, गायांचा खर्च आणि वर खाद्याचा सुद्धा खूप मोठा खर्च आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांची लय मारामार व्हायला लागली.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां.
त्याच्यामुळं म्हटलं नको बास आता हे ओके.
व्य हॉटेल व्यवसायामध्ये कसं ब पाऊल अ, कसं तुम्ही टाकलंय आणि त्यातून परवडतं का म्हणजे काय?
हा परवडतं, काय नाही. आप अपेक्षा जास्त करायचीच नाही. प्रत्येक ताटामागं दहा वीस रुपये भेटले ना, दहा रुपये बॉटल मागं पाण्याचे आणि दहा रुपये ताटामागं शिल्लक राहिले, बस, बाकी काय नाही लागत.
हं. हं, हं. हं, हं.
फक्त सर्व्हिस चांगली द्यायची आणि गिऱ्हाईक खुश झालं तर आम्हाला समाधान वाटतं आणि आत्मिक समाधान लय वेगळं असतं.
सर्व्हिस चांगली. बरोबर. किती म्हणजे आता हे अ, आपल्या प- जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये शिवनेरीपासून एक अ, किती किलोमीटरवरती आहे?
अं, सात किलोमीटर आहे.
बरं, सात किलोमीटर.
नाही म्हटलं तरी जुन्नरवरनं दहा मिनटं लागतात यायला, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं. आता इकडं वरती अ, कोणती कोणती पर्यटन स्थळ आहे वगैरे तुम्हाला माहिती आहे का?
पर्यटन स्थळ इकडं वर दुर्गा दुर्गादेवीचं मंदिर आहे, अं, परत वरसुबाई मंदिर आहे.
हं, हं. हं.
आणि इकडं पावसाळी हिवाळी खूप लोक येतात फिरायला, त्यामुळं काय व्यवस्थित वाटतं, त्यामुळं काय अडचण नाही.
काय सांगाल आता आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अ, प्रेक्षकांना आणि अ, जे अ, आपले व्हिडिओ पाहणार आहेत यांना काय सांगाल, तुमच्या हॉटेलबद्दल अ, काय सांगाल आणि कशा पद्धतीने इथे यायला अ, ब- सोयीस्कर आहे?
स यायला सांगायला म्हणजे त्यांनी फक्त एकदा जरी आपल्या हॉटेलवर आले आणि एकदा टेस्ट घेतली तर शंभर टक्के मला गॅरंटी की ते पुन्हा पुन्हा येणार यात शंकाच नाही.
हं. हं.
कारण मंचर चाकण खेडवरनं सुद्धा खूप मान्यवर लोक येतात आणि त्यांचे फोन येतात म्हणून हे पुन्हा चालू करावं लागलं.
हं, हं.
नाहीतर पुण्याचं नियोजन होतं, तिकडं चालू आहे, तिकडं सुद्धा स्नॅक सेंटर चालू आहे कात्रजला, इस्कॉन टेम्पलच्या पाठीमागं जिथं थ्री ज्वेलर्स सोसायटी, तिथं सध्या वडापावचं चालू आहे, मंडळी आणि पोरगा करतोय तिथं.
बरं. हं, हं. अच्छा, हां, हां. इथं तुम्ही अ, ब- स्वतः करताय का?
हा, आणि इथं मी स्वतः करतोय, मी आणि आई बस.
बरं. चिकन तुम्ही स्वतः करता?
यस, प्रश्न नाही, स्वतः आपण स्वतः बनवतोय त्याच्यामुळे विषयच नाही.
कशा पद्धतीने करता तुम्ही? काय त्याचे अ, ब- म- आम्हाला एक रेसिपी कशा पद्धतीने करतात त्याचं थोडं.
रेसिपी कशी असते, अं, मसाले असतात, घरगुती मसाले बनवावे लागतात, कांदा, हा हा आणि कांदा जो चुलीवरती भाजून घ्यावा लागतो, खोबरं भाजून घ्यावं लागतं आणि ती चव वेगळीच असते, ती जुन्या पद्धतीची चव, त्याच्यामुळं ते सांगणं प्रत्यक्ष आल्यानंतरच त्याचा अनुभव.
हं, हं. तुम्ही स्वतःच घरगुती अ, हां. हं, हं. हं, हं. अच्छा.
हम्म.
चला अजून पाहूयात आपण. माझ्यासोबत प्रशांत पण आहे आणि अ, त्याने देखील अ, इथला एक आस्वाद घेतला आहे. त्या दिवशी आपण आलो होतो. काय प्रशांत?
नक्कीच.
कसं वाटतं साधारण प्रशांत, काय आहे? आपण आलोय आपण अ, हॉटेलला भेट देण्यासाठी, काय सांगशील? हां.
एकंदरीत पाहिलं तर आता हॉटेल सुदामा खरं तर जुन्नर अ, च्या पश्चिम पट्ट्यामध्ये आहे.
हं. हं, हं.
अ, जुन्नरपासून खरं तर साधारणतः सात साडेसात किलोमीटर अंतरावरती आहे.
हं, हं. बरं.
आणि हॉटेल सुदामाचे मालक अ, त्यांनी अतिशय म्हणजे स्वतः ते अ, जेवण वगैरे ते स्वतःच बनवतात, कोणता कारागीर नसताना ते स्वतः बनवतात ते.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं त्यांच्या हातची चव जी आहे ती एकंदरीत टेस्ट केली, एकदमच छान, परत परत यावंसं वाटतंय.
हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि या आजी, त्या आजींनी खरं स्वतः भाकरी बनवल्या.
हं. घ्या घ्या, प काय नाही.
आजींनी मगाशी स्वतः आपण बघितलं, स्वतः भाकरी केल्या, म्हणजे चुलीवरच्या भाकरी.
हं, हं. हं, हं. हं.
आणि खरं तर गावठी चिकन या ठिकाणी आपण आस्वाद घेतला.
चिकन. हं, हं.
या ठिकाणी मन तर म्हणतंय की वारंवार याच ठिकाणी यावं.
हं. हं, हं, हं.
खरं तर अशी या ठिकाणची चव आहे.
आजीच्या हाताला देखील चव आहे असं तुला म्हणायचं आहे. आजीने मग अशी भाकरी वगैरे आपल्याला अतिशय छान अशा पद्धतीने दिल्यात. अ, माझ्या समवेत अ, सर देखील आहेत, बी एम थोरात सर. हे आम्हाला वाटलं दोन हजार नऊ साली अ, इंग्लिशला होते, क्लास टीचर देखील होते. सर देखील माझ्यासोबत आहेत. अ, आणि हॉटेलचे दादा आहेत, त्यां त्यांना देखील ते शिकवायला होते, म्हणजे ते आमचे सर्वांचे गुरु.
गुरु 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 बा.
आणि ते गुरु देखील या ठिकाणी आलेले आहेत खास ह्या हॉटेलला भेट देण्यासाठी आणि एक टेस्ट त्यांनी ह्या ठिकाणी देखील घेतलेली. तर सर मला एक सांगा, कशा पद्धतीने आपण ह्या हॉटेलला अ, सुदामा हॉटेलला आपण भेट दिली आणि कशा पद्धतीने टेस्ट आहे?
प्रथमतः सांगायचं म्हणजे हे जे हॉटेल आहे हे अतिशय निसर्गरम्य वातावरणात वसलेलं आहे आणि जुन्नर ते हॉटेल हे अंतर साधारण आठ किलोमीटर आहे. पण इकडं जे पर्यावट पर्यटक जातात पश्चिम पट्ट्यात, त्या दुर्गावाडीला जातील, आंब्या हातवीच्या पलीकड किंवा अन्य कुठलेही पवित्र स्थान आहेत तिथं व्हिजिटला जातील, त्यावेळेस इथंच नक्कीच थांबल्याशिवाय राहणार नाहीत.
हो.
कारण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्वतः हाताने बनवतात सर्व जेवण. आता आम्ही थोडक्यात गावठी चिकन फ्राय आणि रस्सा दोन्ही खाल्लं. अतिशय उत्कृष्ट स्वाद होता त्याचा. आणि ह्या ज्या मावशी आहेत, त्यांच्या आई मातोश्री, ह्या चुलीवर भाकरी करताना प्रॅक्टिकली पाहिलं, त्यामुळं त्या चुलीवरच्या भाकरीची चवच वेगळी आणि जो चिकन गावठी चिकन रस्सा होता आणि फ्राय होतं ते सुद्धा उत्कृष्ट जेवण होतं. एकंदरीत हे कुटुंब कष्टाळू आहे आणि चोवीस तास सेवेशी तत्पर आहेत. एवढ्या दूरवर असूनसुद्धा सेवा अतिशय छान प्रकारे देतात ते आणि एकदम मनमोकळेपणे, टापटीप आहे, स्वच्छता आहे, सगळ्या बाबी आम्ही निरखून पाहिलेल्या आहेत. तर ह्या इथं एकदा अवश्य सर्वांनी व्हिजिट द्यायला काय हरकत नाही. धन्यवाद.
सर, अजून एक मला एक सांगा की आ, आपले शिष्यच काय सांगाल की अ, आपला एक अ, शिष्य म्हणजे विद्यार्थी अ, हा ह्या व्यवसायामध्ये उतरला आणि ह्या व्यवसायामध्ये अ, कशा पद्धतीने त्यांनी प्रगती केली पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
तर आपले विद्यार्थी, माझे विद्यार्थी ह्या क्षेत्रात उतरतात म्हणजे मला अभिमानच आहे त्याबद्दल. आणि आता कस्टमर वाढवण्यासाठी त्यांनी आणखी जास्तीत जास्त लोकांशी कनेक्टेड राहिलं पाहिजे आणि आपल्या हॉटेलची, आपली जेवणाची चव आणि जी काही सेवा आहे ती असे तत्परपणे त्यांना देऊ असं सांगून कस्टमर आकर्षित केलं पाहिजे.
वा, अ, धन्यवाद सर. अतिशय छान पद्धतीनं अ, हा अभिप्राय दिलेला आहे आणि आपण पाहू शकता हे हॉटेल सुदामा. नक्कीच आपण अ, ह्या हॉटेलला आपण अ, भेट देण्यासाठी या ठिकाणी आ, या असेच आम्ही अ, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आव्हान करतोय. धन्यवाद.